हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे
राम राम हरे हरे.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
चला, आजूबाजूला बसले, चला.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
की जय.
सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबां की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंगदादा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय.
चला बरं, इकडे तिकडे बसलेले जवळ येऊन बसा इथं.
लावला, लावला. बसा तुम्ही खाली बसा.
आता तुम्हाला काय सांगायचं?
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
तुम्हाला ऐकायचं. रोज ऐकत.
गुरुर्ब्रह्मा गुरु झालं, झालं, झालं.
पण सांगा. आता निघालाय.
हो, शांत बसा बरं जरा.
बोला.
असं करा, फोटो बिटो काढून घ्या तुम्हाला टाकायला.
बोला, बोला, तुम्ही बोला.
बोला की थोडं अनुभव सांगा ना.
तुम्हाला काय दादा, बोला, मी ऐकलं सगळ्यांनी, काय सांगू?
डबल सांगा.
डबल सांगा, ते दादांनी सांगितलं.
काय अनुभव सांगा.
नामाचं महत्व सांगा, नाम कसं दादांनी त्याला कसं जपलं, काय केलं?
नंतर सांगा ना एखाद्या दिवशी, आता काय सांगा.
नंतर परत सांगा.
तुमची इच्छा होती, बसवलं, बसलो आता.
नाही, थोडं बोला ना.
अहो, तुम्हाला कसं लहानाचं मोठं केलं एवढंच सांगा. बोला.
तुम्ही शांत राहा ना, इकडे हे चालू.
हा.
घरात कुठून तरी तोंड पाडा म्हणजे.
एवढे लांबून लांबून माणसं आले, थोडं काहीतरी पदरात पडलं पाहिजे आम्ही. सूचना दिल्या तरी हरकत सूचना सांगा हा.
हा, सांगा की. सूचना सांगा.
सूचना आहे.
काय अडचण नाही.
आम्ही खूप लहान असताना दादांचा परमार्थ सुरू झाला. तर सुरुवातीपासून जर सांगायचं म्हणलं, दादांना खाण्याची खूप आवड होती. दादा डिक्कीमध्ये घालून आणायचे, इतके खूप खूप खायचे. पण तात्या महाराजांच्या सानिध्यात गेल्यानंतर तात्यांचे प्रवचन, भागवत ऐकून ऐकून दादांनी सर्व सोडून दिलं. पुढं पुढं दादांचे मित्र खूप चांगले होते. कोणी पखवाज वादक, कोणी पेटी वादक, कोणी गायक, कोणी शास्त्रीय गायक. त्यांच्या सानिध्यात राहून राहून सर्व शिकले. दादा बुलबुल वाजवायचे, तबला वाजवायचे, पखवाज वाजवायचे. गायनात, शास्त्रीय गायनात पर्यंत होते. दादांचा प्रवास असा पुढं चालत चालत चांगल्या मोठ्या पदावरती गेला. दादांना खूप लांब लांबून लोक न्यायला यायचे आणि पारगावामध्ये दादांकडेच मोटरसायकल होती, राजदूत गाडी होती. त्याच्या अगोदर एक दादांकडे HD गाडी होती. लोक गाडी पाहायला यायचे. मग दादांची गाडी घेऊन गेले की टाकी फुल करून द्यायचे. आणि मग दादा कीर्तनाला जा, भजनाला जा. पुण्याला गेले तर पुण्यात पहिले काही सिग्नल नव्हते, त्यावेळेस गाडी दादांकडे होती. आणि दादांना रेडिओ ऐकायचा खूप छंद होता. संध्याकाळी असे रेडिओवर व्याख्यान, शास्त्रीय गायन लागले की ते ऐकून ऐकून त्याचा खूप असा असा अभ्यास झाला होता. आणि मग गावात कुठेही भजन असले तर पाटलांना घेऊन जायचे. अख्खं गाव त्यांना पाटील म्हणायचं. मग पुढं पुढं बेलवंडीला शिंदे सरांची बदली झाली, अमृत महाराज शिंदे. त्यांचं जाणं येणं नातं होतं, त्याच्यामुळे जायचे त्यांच्याकडं. मग त्यांनी थोडा बाबांचा अनुभव सांगायला सुरुवात केली. बाबांना घेऊन आले, पारगावला आणलं होतं बाबांना. बाबांनी <clears throat> त्यांना बाबांकडून अनुग्रह दिला. मग तिथून पुढं बाबा दादांचे आनंद संप्रदायाचा अभ्यास, चिंतन खूप मोठ्या प्रमाणावरती दादांनी त्याच्यावर चिंतन केलं. नंतर आम्ही त्यावेळेस जुन्या घरी राहत होतो. दादांनी आम्हाला एक जुन्या घरी सेपरेट एक अशी कुट्टी बनवायला लावली. मग सोनवणे बाबा, दादा त्या कुट्टीत संध्याकाळच्या पारी आतमध्ये गेले की ते काय करते ते आम्हाला माहीत नव्हतं. आणि आम्ही शाळेत जात होतो. आणि आम्ही बी काय त्या लहान असल्यामुळं काय पुढंच होतो, कधी लक्ष दिलं नाही. त्यांच्याकडे व्याघ्र आसन होतं, त्या आसनावरती बसून त्याचा खूप अभ्यास करायचे. माझ्या अंदाजे ते व्याघ्र आसन अजून पण होतं बरेच दिवस खूप, पण असं गुंडाळून ठेवलेलं होतं. त्याचा परत काय कोणी वापर केला नाही, पण व्याघ्र आसन दादांकडे होतं. आणि त्या कुट्टीत ते साधना करायचे सोनवणे महाराज आणि दादा. खूप वर्ष त्या कुट्टीतच दादांनी त्यांनी अभ्यास केला. आणि नंतर पुढं पुढं मग त्यांनी बाहेर फिरायला सुरुवात केली.
आणि दादा फिरत असताना ते जायचे, कुठं चालले कधी आम्हाला घरी अक्काला बी कधी सांगत नसं, आम्हाला तर काही सांगायचा विषयच येत नव्हता, पण जायचे. मग ते कुठं जातेत कधी जायचे, मग चार लोकांना भेटायचे, त्यांना ते परमार्थ समजून सांगायचे. आणि त्यावेळेस लोकांना म्हणजे दादांची अशी ओढ लागायची. दादा एकदा एखाद्याच्या घरी गेले ना, त्या घरच्या व्यक्तींना खूप ओढ लागायची, दादा कधी येते, त्यांना अशी वाट पाहायची. आणि दादांना बी पुढं ते कळायचं की आपली कोणतरी वाट पाहते, आणि बरोबर दादा त्या घरी जायचे परत. आणि समजा उदाहरणार्थ समजा सुनील भाऊनी दादांची आठवण काढली की दादा तास दोन तासात त्यांच्या घरी हजर व्हायचे. कर्जतमध्ये एक आजी होत्या, नांगरे आजी, श्रीकांत भाऊला असेल माहिती. दादा जर कर्जत साईडला जर कुठे गेले तेव्हा त्या आजींकडे काही फोन नव्हता, काय नव्हता, पण आजींना कळायचं दादा कर्जत साईडला आलेले तर एक भाकर करून ठेवायची. दादा बरोबर त्या आजींकडे जेवायला जायचे. मी नाही तुम्हाला अनुभव सांगू शकत.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंगदादा की जय. अवधूत चिंतन श्रीदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान, सब संतन की जय. धन्यवाद भाऊ. कारण खऱ्या अर्थाने साधकांचा निरोप नवे नवे गुरुवर्य अनर्थे भाऊ जसं म्हणलं ना, तिकडं पण लक्ष इकडे आहे. आणि भाऊंना वाटायचं राजूभाऊनी थोडं बोलावा आणि त्यांचे आम्हालाही इच्छा होती आणि अनर्थे भाऊला बी त्यांनी सांगितलं भाऊंना थोडा वेळ बसवा. आणि गुरुपौर्णिमेला ते सुद्धा गेल्या वर्षी, वर्ष होत आलं, गेल्या वर्षी सुद्धा म्हणले संजू भाऊला आपलं अधिष्ठानाचं एक कीर्तन पाहिजेत म्हणून कधीच आपण त्यांना उभं करत नाही. आणि गेल्या वर्षी अनर्थे भाऊंचा फोन आला आणि संजू भाऊंलाही आपण तिथं वैष्णव मेळाव्यामध्ये आपल्या गुरुपौर्णिमेला दुपारच्या सत्रात उभं केलं. आणि आजही भाऊ असणार सर्व आपल्या साधकांचं प्रेम, अनर्थे भाऊंचे ते गुणादेश आणि त्या प्रेमाला आनंदाला मान देऊन प्रथमतःच प्रवचनासाठी बसले बरं का. सरांनी टाळ्या त्यांचं स्वागत करायचंय, कारण दादांनी मायबाप एवढा परमार्थ म्हणजे वाढवला. घरामध्ये दादा म्हणायचे मुलींना आमच्या सुनबाईंना लय काम असतात, मग काय करायचे दादा, तर का वर्षातून 2 ते 3 कार्यक्रम, वर्षातून 2 ते 3 कार्यक्रम करा, आम्ही त्याला साक्षी. 2 ते 3 कार्यक्रम घरी घ्यायचे. काय घ्यायचे तर असणारे मुलींना म्हणायचे पोरींना लय काम असतं शेतामध्ये आणि मग त्यांना बाहेर येता येत नाही, मग त्यांना घरी घडावा का नाही, कार्यक्रम घडावा, त्यांना सत्संग घडावा. आणि दादांनी वाचन असेल, साधना असेल आहे, तर मला वाटतं मयुरीला वाचायला व्हायचे, दादा ऐकायचे. म्हणजे नंतर नंतर कधी कधी जर शेवट शेवट दिसत दृष्टी कमी आली ती डोळ्याची, म्हणजे डोळ्यात ऑपरेशन झालं तर डोळ्यात दिसत नव्हतं एवढं, तर भिंग लावून दादांनी वाचन केलेलं आहे बरं का. अशा महात्म्याचे आपण लेकर आहोत मायबाप. तर भाऊंना तेच म्हणलं की आता आपण पंढरपूर जवळ येत चाललंय आणि ह्या प्रवासामध्ये महाराज एवढा समाज म्हणलं की काही नियोजक मंडळी कोण काही आपलं म्हणावं तेवढी सोय होणार नाही किंवा झाली नसेल, काही कमतरता राहिली असेल आणि काही कारणास्तव कुणाचं अंतकरण जर दुखवलं असेल, काही अजाणतेपणाने किंवा कोणाचं असणारं हे झालं असेल, तर मायबाप एक सद्गुरूंचा दादांनी जे प्रेम दिले आपल्याला, कारण आपण त्याला कमी पडतोय का नाही. आणि म्हणून आम्ही सर्व सर्व आपण सर्व एकच लेकराचे ते मागणं सुद्धा बोलणं सुद्धा उचित नाही, परंतु तरी सुद्धा कारण दादांना त्यांनी समाधान वाटन, महात्म्याला समाधान वाटन, माझ्या ताईला संगीता गुरुरे संगीत ताईला वैकुंठवासी त्यांनाही समाधान वाटन. म्हणून मायबाप काही जरी असेल तरी जरी एखाद्याचं अंतकरण दुखवलं असेल तर ते तिथं सोडून जायचंय.
आहे. आणि हे भगवत प्रेम आपल्याला वाढवायचे महाराज. आणि प्रत्येकाने उलट नको नको मान नको अभिमान या उक्तीप्रमाणे राहायचे मायबाप. एकमेकाला प्रेम द्यायचं, काही असो महाराज, कुठल्याही गोष्ट असू द्या, वडावडी केली की दुःख आहे. आणि आपल्याला ह्यातून एकच संदेश घेऊन जायचा आहे. दादाचा निरोप म्हणून बोलतोय, संगीताईंचा निरोप म्हणून बोलतोय. पहा, एकच प्रेम घेऊन जायचंय, दुसऱ्याला आदर द्या, दुसऱ्याला मान द्या. हे आपल्याकडेच कुठल्या गोष्टी उलट मान बघा, लांबचा विषय नाही महाराज. महात्म्याकडून काय मिळतं आणि आपण महात्म्याची लेकरत, नुसतं महात्म्याकडून अपेक्षा करू नका, आपण त्यांची लेकरत. प्रत्येकाने त्याची जाणीव घ्यायची. आता मगाशी ज्यावेळेस मल्लिक बाबा त्यांच्या दर्शनाला गेलो आम्ही, त्यावेळेस ते म्हणले सगळी पाहतात, त्यांना वाटून हिलच कोणतरी एक महात्मा आहे, आणि तसं काय करू नका म्हणले, पाया पडतो तुमच्या, आहे तुम्हाला भेटायला येतो तिकडे, पण पाया काय पडू नका महाराज. काय आणि हेच आपल्याला शिकायचंय मायबाप, हेच शिकायचंय. मी तर म्हणलं आपल्याला लय मोठा इंजेक्शन आहे भाऊ, हे डोस लय मोठा आहे. हे आणि गरजेचं आहे मायबाप, प्रत्येकाने हे गोष्टी गरजेच्या आहेत. आपण दादांची लेकरत, आपला उर्मिटपणा गैराटपणा म्हणजे तसं कोणाकडे नाहीये, पण तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. ऐकण्याची भूमिका प्रत्येकाने ठेवायची, एकमेकाला सगळ्यांनी सामावून घ्यायचे आणि सगळेजण घेतात. कुठं आमच्याकडून काही होत असेल थोडं तर पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी लीन होतो आणि माफी मागतो मायबाप. सगळ्यांनी प्रेम वाढवा, चिंतनला बसा. काहींची अनेक बी लिंक लागत नसतील, उलट ज्यांची अवस्था होत्या त्यांनी थिर करायचं चिंतन. हे लय गाडी पळती त्यांनी लय पळवायची नाही, मग थोडंसं हे होतं. आणि ज्याची गाडी थोडी जरा पळत नाही, लिंक लागत नाही, त्यांनी थोडं चिंतनला बसायचंय. कारण काय होतं, थोडंसं आपल्याला ह्यातून जर लिंक लागली तर आपल्याला घरी तो आनंद वाढत जाईल. म्हणून ज्यांची लिंक लागत नाही त्यांनी उलट चिंतनला बसा, कारण हे महत्वाचं प्रेम आहे मायबाप. चिंतना थोडं थोडं म्हणजे लिंक लागत नाही त्यांनी ऐकत केलं तरी काय हरकत नाही. आता यानंतर हरिभक्त परायण गुरुवर्य शिंदेताई बीड.